मागच्या वेळेस मी मार्केटचा व्हिडिओ केलेला ना, अक्षरशः मुंबई दापोली सोडून बाहेरगावी गेलेले लोक सेटल झालेत ना, ते मिस करतात. बोलत जातात त्या व्हिडिओ माध्यमातून आम्हाला दापोली बघायला मिळाली. 33-30 वर्षानंतर काही लोकांनी आपला तो मार्केट बघितला, खूप चांगलं वाटलं त्यांना. म्हणजे आपण सहज करतो व्हिडिओ, पण काही लोकांच्या त्याच्याशी आठवणी जुळलेले असतात ना, ते नेक्स्ट लेवल आहे. म्हणजे ते आपण शब्दात वर्णन नाही करू शकत. आम्हाला अजून मार्केट फिरायचं आहे आणि लय पुढे पुढे जायचं आहे, अजून चालायचं लय. आणि गाडी पण आहे आपली 8:30-9ची गाडी आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दापोलीला आलेलो आहोत, दुसरा दिवस आहे. आम्ही काल इकडे थांबलो होतो. तर इकडे आता स्टँडचा परिसर तुम्हाला आज दाखवणार आहे. दापोलीमध्ये इकडे जे Dapoli utsav आहे त्या ठिकाणी भरपूर साऱ्या गोष्टी शॉपिंग करण्यासाठी आपल्याला बघायला मिळतात. तर दापोली उत्सवचा हा शॉप आहे जिथे एका ठिकाणी सगळ्या प्रकारच्या वस्तू खरेदी करायला मिळतात. तर नेमके कुठल्या कुठल्या वस्तू आहेत आणि काय आहे हे सगळं बघणार आजच्या व्हिडिओमध्ये. आता स्टँडमधून आले गाडी आणि ठाण्याला चालली गाडी, ही शिवशाही AC बस. आणि दापोलीचे मार्केट पूर्ण फुललेली आहे. तर इकडे तवशी, गुंजवल, रानटी भाज्या वगैरे सगळ्या विकायला लागल्यात. हे बघा दापोलीचा परिसर. आज मधला दिवस आहे. गुंजवाला काकड्या बघ केवढ्या आहेत, बापरे.
बापरे,
तवश्या तवसे कितीला?
200 ला,
काय के पैसे?
200 रुपयाला. गुंजवल बघ केवढे मोठे मोठे आहेत.
200 ला.
200 200.
हे गुंजवाला कशी?
गुंजवाला.
चिबूड आहे 200 वाला आहे, 120 वाला आहे, 150 वाला आहे.
चिबूड.
कुठला देऊ?
150-200 पासून स्टार्ट आहे, 120-100 पासून स्टार्ट आहे.
100 पर्यंत टॅक्सी स्टार्ट आहे. जरा एक मिनिट, मी करते बाद में.
तर या साईडला बघाल तर इकडे पण तुम्हाला गुंजवलं बघायला मिळतील, काकड्या गुंजवले बघा, चिबूड. दापोलीचं मार्केट आहे ना, खऱ्या अर्थाने बघितलं तर तुम्हाला रोडवर समजणार नाही. तुम्हाला अशा आतमध्ये सगळे आळ्या आहेत, एक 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 गल्ल्या आहेत. त्या गल्ल्यामधून कपड्यांचं मार्केट, बाकी काही खूप सारे मार्केट आहेत, ते तुम्हाला बघता येतील. इकडे गणपती सणानिमित्त तुम्हाला बघा सुपं पण आलेत मार्केटमध्ये. हो, कशी सुप हो? 200 रुपयाला. आणि सुपडी 120.
120.
मुंबईत पण तेवढाच रेट आहे, आपण काढलेला पनवेलला. तर मार्केटमध्ये सुद्धा हे पण आलेत,
हे चांगले आहेत पण.
छान आहेत.
एक मिनिट.
हे कितीला देणार मोठेवाले?
220 वाला 200 ला येणार.
200ला येणार. 120 रुपयाला सुपडी आणि 200 रुपयाला सूप मिळतात. तुम्ही क्वांटिटी घ्याल तेवढी. आणि हे आता इकडे ते Dapoli utsav किती दररोज चालू असतं का हे? 12 महिने असतं. तर मंडळी, दापोली उत्सवचं हे एक शॉपिंग सेंटर आहे जिथे तुम्हाला जास्त करून लेडीजचेच सामान आहेत आणि लहान मुलांचे कपडे वगैरे खरेदी करता येतील. तर हे Dapoli utsav बऱ्याच वेळेस ऐकलेलं मी की Dapoli utsav इकडे छान शॉपिंग सेंटर एक बोलतात ना, एक मॉल टाईपच आहे. तर हा आपण आलोय तर म्हटलं चला व्हिजिट करूया. हो, हे बघा लहान मुलांचे बुटांचे, चप्पलचे इकडे कितीतरी व्हेरायटीज आहेत रे. इकडे लिहिलेत हे बघा, 250 रुपयापर्यंत हे टॉप आहेत,
टॉप टॉप आहे ते सिम्पल 250 पर्यंत आहे.
250 पर्यंत हे टॉप आहेत.
चप्पल आहे.
550पर्यंत हे ड्रेस मटेरियल. तर इकडे बघाल तर सगळ्यात पहिलं हे बघा, असे छान पॅन्टी पण आहेत
लहान मुलांचं. किती आहे त्याच्यावरती काय?
230 रुपयाला.
230.
हे बघा, छान छान आहेत एकदम.
त्याच्यानंतर हे पण 230 रुपयाला आहे.
हे पण 230 रुपयाला आणि क्वालिटी चांगली आहे. तुम्ही आला तर इकडे नक्की बघू शकता. हे बघा, 340 रुपयाला हे अशा प्रकारचं हे पण मस्त मिळतात आपल्या टी शर्ट वगैरे. तर हे असे तुम्ही शोरूममध्ये घ्यायला तर खूप महाग पण मिळतात. तर तुम्हाला कलर पण खूप ऑप्शन आहे हे बघा. तर हे Dapoli utsav फेमस आहे, लायन्स क्लबच्या अंडर ही प्रॉपर्टी आहे आणि ते लोक इथे नवनवीन लोकांना इकडे त्यांना सेल करायला जागा देतात. तर इथे सध्या दापोली उत्सवमध्ये सध्या कपड्यांचं सध्या सेल लागला आहे.
हे सेट सेट आहेत सगळे.
प्राइसिंग सगळ्यांवर दिलेलं आहे. हे बघा, 200 रुपयाला टी शर्ट आणि क्वालिटी चांगली आहे. हे 250 रुपयाला. वरती खूप सारे आहेत. आणि इकडे बघाल तर तुम्हाला हे स्टीलच्या पण वस्तू मिळतात. माहीत नाही स्टीलच्या कितीला आहेत काय माहिती. हे कितीला आहे तो?
ते 40, 20 अशी.
40-20ला असे सगळ्या गोष्टी आहेत.
बजेटनुसार आहेत सगळे.
40, 20, 50, 60 असे येते, वेगळे वेगळे रेट्स आहे.
पण इकडे गर्दी कधी असते? लोक येतात खूप?
हा, लोक येतात ना, तर खूप येतात, नाही तर थोडं बारिश आहे ना, ते थोडं हे आहे पावसामध्ये थोडा.
पावसामुळे कमी झालं का? मार्केटचे व्हिडिओज आपले लोक भरपूर बघत असतात. आपण दापोली झाले तर आम्हाला हे Dapoli utsav दिसलं, म्हटलं जाऊया बघूया की काय नेमकं. इकडे खिसणी वगैरे बघा असे पण मिळतात. हे कितीला आहे तो?
हां, ते 40 रुपये.
कुठल्याही वस्तू घे का?
हां, ते 40 रुपयाला आहे, 50 रुपये, 60 रुपये, पुरा मिक्स रेट्स आहे.
40-50 रुपये, 50 रुपये असा.
पुरा फिनिशिंग विनिशिंग पुरा चांगला आहे.
पण 100च्या खाली देणार ना?
हां, 100च्या खाली देणार.
हे वाला बघा.
हा पुरा टॉप आहे, कुर्ती आहे, फॅन्सी ड्रेस आहे.
तर हे कितीला?
हा 200, 250, 220, 180, 150 असे वेगळे वेगळे रेट्स आहे.
200, 250. ओके. क्वालिटी चांगली मिळते पण.
क्वालिटी चांगली आहे. रिवॉनचं कापड आहे, कापडाचं काही हे नाही.
कुठला कपडा?
रिवॉनचं कापड आहे चांगलं,
रेयॉन कपडा.
हे
रिवॉन कापड.
हे सगळे 200, 200, 250च्या रेंजमध्ये आहेत हे बघा. आणि इकडे हे आहेत ते असे पण आहेत.
क्वालिटीवरती असतं ना.
हे 550पर्यंत का?
550, 500, 700.
तर जास्त करून तुमच्याकडे माल कुठला? लेडीजचाच माल आहे सगळा.
हा, लेडीजचाच माल जास्त पुरं शॉपिंगचं सगळं माल मिळतं तुम्हाला.
लेडीज शॉपिंगचे सगळं इकडे आहे.
प्लाझो, पॅन्ट, लेगिन्स पुरं मिळतं.
हां,
तिकडं 200-300 रुपयाचं कुर्ती आहे.
हे पण आजकाल खूप चालतं ना हे मिकी माऊस वगैरे.
हा, असा पुरा टी शर्ट, क्रॉप टॉप आहे, जीन्सवरती घालायचं वरती.
हां ना. ते हे कितीला आहेत?
हा 200, 250 असे आहेत.
200, 250 मिळतात.
हा, 250 रुपये.
हे वाले पण 250, 200 रुपयेवाले आहेत.
हे पण हा याचा पुरा 200 रुपये, 250. हा 150 रुपयाला आहे असे.
ओके.
ते 250 रुपयाला आहे. स्ट्रेट पॅन्ट आहे. हा प्लाझो आहे, हा 200 रुपयाला आहे.
अच्छा,
हां, हे हा 250चा आहे. प्रिंटेड, हे चांगला प्रिंट आहे, प्रिंट नाही जाणार ह्याचं. ह्याचं प्रिंट परफेक्ट प्रिंट.
अजिबात जाणार नाही. पण हे तुम्ही म्हणजे इतर ठिकाणपेक्षा कमी रेटमध्येच मिळतात का?
हां, कमी रेटमध्ये टाकतात असे.
असं बाहेर बघायला गेलं तर खूप महाग,
बाहेर गेलं खूप मग 300, 350 अशी येते हा पॅन्ट.
पण तुमच्याकडे 100 रुपये ऑलरेडी डिस्काउंट.
आमच्याकडे डिस्काउंट आहे.
हे सगळे टॉप 300 रुपयाचे.
हां, 300 रुपयाचे. ह्याच्यामध्ये कलर वेगळे वेगळे मिळते.
अच्छा.
ह्याच्यामध्ये कलर वेगळे येईल.
हां,
हे XL size आहे. हा 300 रुपयाचा आहे थोडा.
हे 300 रुपयाचे आहेत.
हां, हा डबल XL आहे तर 350 रुपयाचा तिकडे आहे आणि ते 200 रुपयाचा आहे.
अच्छा अच्छा. हे कितीचं आहे?
ह्याच्यामध्ये हा 200 रुपयाचा आहे.
अच्छा
हे टॉप आहेत सगळे रेग्युलर यूजसाठी म्हणजे.
हा पुरा 200 रुपयाचा आहे. रेग्युलर यूजचा आहे, कुर्ती आहे हा.
हां,
अच्छा.
हां, हा 200 रुपयाला मिळतं आहे.
पातळ
XL size आहे, डबल XL size आहे, ट्रिपल XL size
हे बघा, 200 200 रुपयाला.
ठीक आहे, म्हणजे पातळ आहे थोडे, पण ठीक आहे.
रेग्युलर यूजसाठी चांगले आहेत.
रेग्युलरसाठी ठीक.
तर तुम्हाला ऑप्शन खूप आहे, म्हणजे इथे एका ठिकाणी तुम्हाला एका छताखाली Dapoli utsav म्हटलं काय बघूया आतमध्ये जाऊन, त्यासाठी आम्ही आतमध्ये आलो तर बघतोय तर सगळा खजिनाच आहे. वर्षा म्हटली बघूया जरा, एक छान व्हिडिओ होईल. गावची मंडळी आपले व्हिडिओ बघतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.
होलसेल प्राईस 550, 500.
हे असे सूट खूप चालतात आता.
हे वाले काय कसं आहेत?
हा 550, 500, 600, 650 अशी आहे. कापडमध्ये रेट येतो होता ह्याच्यामध्ये.
पूर्ण कॉटन आहे काय?
पूर्ण कॉटन चांगलं सिफॉनचं कापड आहे पूर्ण. पुरा सिफॉनचं.
आणि हे रेडीमेड शिवले आहेत का?
हा रेडीमेड शिवलेलं आहे. ह्याच्यामध्ये साईज मिळते XL, XXL, L, small size पुरा मिळते ह्याच्यामध्ये साईज असे आहे.
अच्छा अच्छा,
आता गणपतीचं सीझन येते ना, तर मुलांना नवीन नवीन कपडे हवे असतात, फ्रॉकी वगैरे.
बरोबर.
हे बघ, ते लहान मुलांचे पण म्हणजे सणासुदीला घालणारे पण ड्रेस आहेत इथे.
हे बघा किती 500 550च्या रेंजमध्ये आहेत आणि अट्रॅक्टिव्ह आहे सगळे.
हां, हे असे फ्रॉकी.
हे बघा, म्हणजे तुम्हाला कुठे असं शोरूममध्ये जाऊन महागात घेण्यापेक्षा इकडे पण तुम्हाला चांगला एक ऑप्शन मिळतो.
हां, सिम्पल आणि लुकीज वाईज खूप छान वाटतात. आता ना मुलं जास्त झगामगा जास्त नाही बघत, पण असं सिम्पल आणि दिसायला लुक वाईज छान मस्त.
हे कितीला आहे हो? 600.
600 रुपये पण ते किती.
हां, 600 रुपये आहे. ह्याच्यामध्ये डिस्काउंट करून देतो आम्ही. हां, डिस्काउंट करतो ना आम्ही 600
अजून पण डिस्काउंट करतात, म्हणजे असं इथे
हां,
रुपयांनी डिस्काउंट.
फिक्स रेट नाही आहे, कमी पण करतात.
फिक्स आहे, थोडे कमी जास्ती करून देते आम्ही असे आहे.
हे पण फ्रॉक मस्त वाटतं, मस्त वाटतात फ्रॉक.
अच्छा अच्छा, एक नंबर वाटते ना, खूप छान आहे. त्या साईडला बघाल ना तर इकडे बघा, हा कितीला? 650चा आहे, याच्यामध्ये पण डिस्काउंट होणार.
डिस्काउंट होईल, डिस्काउंट होईल.
हा 500चा आहे, याच्यामध्ये पण डिस्काउंट होणार.
500 डिस्काउंट होईल.
हां,
तर हे असे डिस्काउंट होणार. आणि हे
त्याच्यामध्ये पसंत नाही आलं तर तिकडं हे करतो आम्ही.
भारीवाला पण माल आहे काय?
हां, तिकडं पण बी माल आहे आपले, स्टॉक माल आहे तसं
अच्छा अच्छा,
हां.
काही नाही.
तिकडे खूप आहेत बघा टी शर्ट्स, खूप सारे ऑप्शन आहेत. आणि हे शॉर्ट पॅन्ट्स पण आहेत आणि हे चांगल्या क्वालिटीचे आहेत. हे बघा खूप छान आहे.
गावच्या ठिकाणी असे काय?
हे कसे हो?
हा शॉर्ट्समध्ये तुम्हाला टॅग पुरा लावलेली आहे दापोली उत्सवचे. हा आणि हा हे 240, 240, 150तून स्टार्टिंग प्राईस आहे आपल्याकडे.
240 रुपयाला.
रिवॉनचं कापड, सिफॉनचं कापड आहे, एकदम स्ट्रेचेबल बी होईल.
ओके. हां हां,
हा ताणतं कापड अशी आणि काही नाही फाटणार बिटणार, काही नाही प्रॉब्लेम नाही.
हा लॉंग म्हणजे एकदम टिकणार आहे एकदम.
टिकणार आहे, टिकणार आहे, लॉंग लिस्ट.
काय रे?
आणि हे टी शर्ट्स कसे आहेत जरा? टी शर्ट हे हा मटेरियल चांगला आहे ना, हा टिकाऊ मटेरियल ना?
टी शर्ट आहे 350, 300. मटेरियल टिकाऊ मटेरियल. ह्याच्या मटेरियलचं कलर बिलर काही नाही जाणार आहे टी शर्टचं.
ओके,
टी शर्ट चांगला येईल एकदम ओरिजिनल टी शर्ट आहे.
कितीला आहे तो?
320, 320ला आहे. 320. ह्याच्यामध्ये कलर मिळते वेगळे वेगळे वेगळे.
हा बघ, हा बघ, कलर किती भारी आहे.
हो,
हा वेगळा कलर
हा
मस्त मस्त कलर आहेत.
मिळतात, परत हा असे कलर मिळतात.
हे कितीला?
हां, हा पुरा 350, 300पर्यंत अशी येईल.
अच्छा,
ह्याच्यामध्ये कलर वेगळे वेगळे कलर मिळेल तुम्हाला.
हा बघ, हा बघ.
खूप सारे कलर आहेत. आणि हे बघा ना, असे डबल कलरमध्ये पण असे कॉन्ट्रास्टमध्ये येतात.
हां, खूप सारं सेम पुमाचे कॉपी आहे, एकदम ओरिजिनल टाईप.
हे तुम्हाला असं कलर खूप छान.
350मध्ये हे सगळे टी शर्ट मिळतात तुम्हाला. आणि चेनवाले पण आहेत का?
हा 320 येईल एडिडासचं, 320 आहे.
हा एक चेनवाला आहे.
ह्याच्यामध्ये कलर कलर.
हा
हा इकडे प्रिंट आहे. हा
खूप भरपूर आहे बघायला यांच्याकडे. हा क्वालिटी बघा ना, हा कपडा बघा, तुम्हाला हा शोरूममध्ये 700-800च्या पुढेच मिळणार.
हा असे येते नायकीचा आहे, कपडा चांगला आहे. 700 800 मिळणार आहे.
तर हा
कितीला आहे?
हा पुरा बॉक्स पीस आहे.
कितीला तुमच्याकडे?
हा 300, 350, 320चा आहे.
किती?
एक
320ला आहे.
320 रुपयाचा.
नंबर आहे.
कापड चांगला येईल.
कापड बघा तुम्ही हातात घेतल्या घेतल्या सगळे समजेल तुम्हाला.
हां.
हे जर्सीमध्ये आहे हे.
हां, जर्सीमध्ये आहे, लेकिन हा कापड गरम नाही होणार.
मंडळी, गावात एकदम वातावरण पावसासारखं झालेलं आहे आणि एक हप्ताच राहिला फक्त गणेशोत्सवाला. तर मला वाटतं आज शेवटचा दिवस, उद्यापासून तर या मार्केटमध्ये रेलचेल सुरू होईल आणि इकडे पण खूप गर्दी बघायला मिळेल. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचता पोहोचता इकडे तर गर्दी झालेली असेल. एक चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केलेला आहे. आता आज आम्ही संध्याकाळी रिटर्न जाणार आहोत पनवेलला. तर आमचं एक काम होतं इकडे महत्त्वाचं, ते झालेलं आहे. त्याचा एक अपडेटेड व्हिडिओ आत्ता किंवा कदाचित गणेशोत्सवाच्या नंतर येईल, तर तुम्ही बघा.
आणि आम्ही अजून एक संध्याकाळपर्यंत एखाद कुठला तरी आम्ही इकडे फिरून एक व्हिडिओ करूया. दापोलीच्या मार्केटमध्ये सध्या रेलचेल आहे, सध्या काळोख झालाय, संध्याकाळ झालंय. तिकडे डेकोरेशनचं साहित्य तुला बिरे पण कुठे येतात इकडे. अरे डेंजर आहे बघ, मारेल. दापोली मार्केट फुललं एकदम. हा बाबू काय करतोय, अशा उभा राहिला इथे. जरा जाऊन या पुलाकडे. दापोली झालं तर पुलावर जायची एक वेगळी वेगळी एक हौस असते, इच्छा असते. विविध वस्तू भंडार दुकानाचंच नाव आहे. असं वाटतं भुलेश्वरला वगैरे आलो रे. आकाश मस्त जरा निळं निळं झालं एकदम. आता जस्ट झुंझुमंजू झालं, म्हणजे काळं पडायच्या अगोदर असा टायमिंग. इथे पूजा साहित्य मिळतं सगळं. आणि हा पुलावर आलो, पुलावर फ्रूटवाल्यांची सध्या रेलचेल जास्त असणार आहे गणपती सणानिमित्त. इकडे पालेभाजी मिळते, गावठी पालेभाजी. आणि हनुमंताचं मंदिर आहे, श्री पंचमुखी मारुती मंदिर. ऋषीचं साहित्य आलं का? ऋषी निमित्त ते पीठ लागतात, ते पीठ वगैरे विकतात.
हा, पीठ लागतो भाकरी बाजार.
तांदळाचं पीठ मलकमला पण आहेत ना?
हो, मलकंबा.
कशी ती जुडी?
20 रुपये.
20 रुपयाला. आतापासून काही लोक घेऊन जातात ना, नंतर भेटत नाही.
हा, कालोखा ठेवायची, काय होत नाही नंतर, आहेत पण नाही जास्त.
फ्रीजला ठेवायची का?
नाही नाही, कागदात बांधून बाहेर ठेवायची, अशी फडक्यात गुंडून ठेवायची, काय होत नाही.
20 रुपयाला जुडी.
हा, पिशवी.
भुयावळा, भुयावळा आहे.
गावठी पडवळ.
कवळा, हा कवळा आहे.
हनुमंतरायाचं बाहेरून दर्शन घेऊया. रात्रीच्या वेळेस खुलून दिसते मंदिर. आम्हाला अजून मार्केट फिरायचं आहे आणि लय पुढे पुढे जायचं आहे, अजून चालायचं लय. आणि गाडी पण आहे आपली 8:30-9ची गाडी आहे. Bharat stores, Uttam stores, Dattakrupa general store, सगळे स्टोअर स्टोअर, गृहवस्तू भंडार. इकडे हे पितळेच्या वस्तू मिळणार. सगळी जुनी जुनी दुकान आहेत बघा. त्या तुमच्या मांडणीवरून तुम्हाला समजेल किती जुनी दुकान आहेत. आता काही नवखी दुकानं पण झालीत, म्हणजे अशी एकदम झगमगाटवाली. काही जुनी दुकान ते आपलं रुपडं अजून तसंच ठेवले. बघा हे किती जुनं आहे. त्यांचं पण वेगळं वैशिष्ट्य आहे. गणपती उत्सवामध्ये इकडे मानाचा गणपती असतो. तर यावेळेस नक्की जर गावावरून वेळ मिळाला तर आम्ही नक्की दापोलीत मानाचा गणपतीच्या दर्शनासाठी येऊ. स्वीट मिळतात इकडे. ड्रेस मटेरियल, हेवीवाले ड्रेस मटेरियल छान छान आहेत. सुयोग, सुयोग स्वीट.
हे बघा, हे सगळी दुकानं जुनी जुनी आहेत. मागच्या वेळेस मी मार्केटचा व्हिडिओ केलेला ना, अक्षरशः मुंबई दापोली सोडून बाहेरगावी गेलेले लोक सेटल झालेत ना, ते मिस करतात. बोलत जातात त्या व्हिडिओ माध्यमातून आम्हाला दापोली बघायला मिळाली.
दापोली बघायला मिळालं.
33-30 वर्षानंतर काही लोकांनी आपला तो Market बघितला, खूप चांगलं वाटलं त्यांना. म्हणजे आपण सहज करतो व्हिडिओ, पण काही लोकांच्या त्याच्याशी आठवणी जुळलेल्या असतात ना, ते नेक्स्ट लेवल आहे. म्हणजे ते आपण शब्दात वर्णन नाही करू शकत. दापोलीसोबत बऱ्याच जणांचे ऋणानुबंध जुळलेले आहेत. हे सगळे ऐतिहासिक वस्तू म्हणजे ठिकाण आहे ती. दापोली खूप जुनं व्यापारी शहर आहे ते. तेव्हा इकडे मंडप झालाय, गणपती बाप्पाचं विराजमान व्हायचं फक्त बाकी आहेत. इकडे आपण येऊया गणपती उत्सवामध्ये. Market तसा तिकडे फिरायला खूप मोठा आहे. ते एक आमचे काका आहेत, विश्वास काका, त्यांच्या दुकानात जायचं. आम्हाला मागच्या वेळेस ते राहून गेलं होतं गडबडीमुळे, कारण त्यावेळेस धावपळीत होतं, मित्र होते. तर आता जाऊया तिकडे. हा कुठे कुठे भेटतं आपल्याला? मग तिकडे भेटला होता ना, हाच ना तो. आम्ही स्टँडच्या परिसरात चाललेलो ना, आम्हाला समोर एक साईबाबांचं मंदिर दिसलंय. मस्त प्रसन्न वाटलं, दर्शन घेऊया. चला, ओम साईराम.
ओम साईराम. मस्त छोटंसंच मंदिर आहे पण प्रसन्न करणार आहे.
दापोलीचं पोस्ट ऑफिस.
हा पोस्ट ऑफिस आहे ना?
हो, पोस्ट ऑफिस बघा. पोस्ट ऑफिसची क्रेज अजून काही संपलेली नाही. आता ह्या टायमाला तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सगळ्यांनी अकाउंट इकडेच ओपन केले.
हो.
त्यानिमित्ताने पोस्ट ऑफिस आणखीन ॲक्टिव्ह झाले. आम्ही मेन हायवेला लागायच्या अगोदर जगन्नाथ गंगाराम पेडणेकर यांचा ज्वेलर्स आहे, त्याच्या बाजूलाच आमचे काका आहेत, विश्वास काका, विश्वास रटाटे काका. तर हे त्यांच्या इकडे शॉप आहे, सध्या बंद केलं आता, म्हणजे रात्रीची वेळ झाली तर बंद झालंय. तर मागच्या वेळेस आलो ना तेव्हा म्हटलेलं की तू व्हिजिट कर आपल्या शॉपला, तर आता लेट झालंय, त्यांना फोन करतो पण कळवतो मी आलेलो इकडे.
ओके.
तर त्यांचं शॉप आहे छान आहे, ते नवीन कॉम्प्लेक्समध्ये त्यांनी नवीन शॉप घेतलं आहे.
हे आहे का ते?
मंडणगडला तर खूप जुनं त्यांचं दुकान आहे, दापोलीत नवीन सुरू केलं 1-2 वर्षापूर्वी. गणपती सणानिमित्त लाईटिंग वगैरे सगळं मिळणार इकडे तुम्हाला. ओके, हे बघा इथे शॉप आहे त्यांचा. हा आहे मेन रोड, इकडून आपण पुढे गेलो की हरणे, आसूद, आमच्या गावाकडे केळशी जायला रस्ता, अंजारले वगैरे, मुरुड वगैरे जायला. आणि हा असा इकडे समोर गेलो की स्टँडच्या परिसरात आपल्याला इकडेच जायचं आहे. आज काय आम्हाला घरी जायचं नाही, गावाला जाऊ शकतो इकडून, पण आता 2-4 दिवसात परत आम्ही येणार आहोत, म्हणजे गणपती उत्सवानिमित्त घरी गावाला. तुम्हाला हे एक ज्वेलर्स दाखवायचं होतं, खूप जुनं जुनं ज्वेलर्स आहे आणि नावाजलेलं सैतावडेकर ज्वेलर्स. विचार करा, सोमन अव्यवहार. गाडीमध्येच तुम्हाला इकडे सगळं भजी, समोसे, नाश्त्याचे पदार्थ मिळतात. सोमन अव्यवहार शुद्ध शाकाहारी.
गर्दी असते ना?
हा, गर्दी असते, गर्दी इकडे छान मिळतात, मंचुरियन वगैरे, सँडविच, गर्दी इकडे. आणि हे पण फेमस आहे इकडे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, मस्त लाइटिंग केलेली आहे एकदम दिमाखात दापोली शहरामध्ये. इकडे आल्यानंतर आझाद मैदानच्या जवळ. आणि ह्या चौकाचं नाव आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. इकडे सगळे हारवाले आहेत समोर, होलसेलमध्ये हार वगैरे मिळणार तुम्हाला. शेतीचे अवजार इकडे मिळतात आणि अशा गल्ल्या आहेत आतमध्ये, तर तुम्हाला जाता येईल. अश्विनी ट्रॅव्हल्स, गौरीशंकर ट्रॅव्हल्स, दापोलीतले नावाजलेले ट्रॅव्हल्स आहेत, त्यांची बुकिंग आहे ना इकडे होते. हे का, हे सगळे ट्रॅव्हल्सवाले आहेत, हे पण जुने आहेत ट्रॅव्हल्सवाले सगळे. प्रसन्न वाटतंय, खूप प्रसन्न वाटतंय इकडे. हे उपजिल्हा रुग्णालय, इकडे खूप बेकार अवस्था आहे, हे खूप डेव्हलप होणं गरजेचं आहे. त्याच्याबद्दल डेडिकेटेड व्हिडिओ कधीतरी करूया आपण, की नेमकं लोकांचे काय हाल होतात. नेक्स्ट टाइम करू, उजेडामधून दिसेलच सगळ्यांना. दापोली स्टँडच्या समोर स्वागत हॉटेल म्हणून एक नावाजलेलं हॉटेल आहे, म्हणजे एक सगळ्यांना परवडेल असं हॉटेल, जिथे लोक सकाळच्या वेळेस नाश्ता वगैरे करतात. कधी बघा तर तुम्ही हॉटेलला तुम्हाला गर्दी बघायला मिळेल, म्हणजे एक हक्काचं हॉटेल असं बोलता येईल, कारण इकडे लोक खूप येतातच येतात हमखास. तर इकडे तुम्हाला अंडा राईस, फ्राय राईस, डाळ भात असं सगळं मिळतं, पूर्ण कंप्लीट जेवण मिळतं. तर आपण इकडे व्हेज थाळी घेऊया ना, तर दाल फ्राय, डाळ भात आणि भाजी असा हा साधा थाळीमध्ये तुम्हाला मस्त गरम गरम मिळतोय. भात वाफा येतात, गरम गरम भात, डाळ गरम गरम, कोशिंबीर मस्त असते इथली, पापड वगैरे मिळतात.
गरम गरमच आहे.
स्टँडच्या समोरचा गजबजलेला परिसर आणि आहे Market. आम्ही इकडे रात्रीचं जेवण केलं हलकं फुलकं आणि आम्ही चाललोय आज. आपली 8:15ची गाडी आहे, बोरिवली गाडी, तर आम्ही रिझर्वेशन केलं आहे, लागले गाडी बहुतेक. तर मंडळी आता आम्ही गाडीत बसलोय, 8:15ची गाडी 9:15ला सुटले आणि दापोलीचं तुम्हाला थोडक्यात Market दाखवलंय. आणि चला आता इथून आम्ही मस्त रिलॅक्स झोपणार, आता दमल्यासारखं झालंय काल आणि आज आम्ही इकडे प्रवास वगैरे झाला, थोडंसं इकडची काही कामं झाली आमची जी करायची होती. आता आम्ही तर पनवेलला चाललोय, रात्री पोहोचलो 2-2:30 वाजता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.